हॅलो, नमस्कार. मी प्रिया भोसले. आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तुम्हा सर्वांना 2026मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. यामध्ये यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे आणि तसेच संक्रांत काळात कोणती कामे करावी आणि कोणती कामे करू नयेत, sankrantiche vahan, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि संक्रांती काळात कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात या सर्व गोष्टींची माहिती आज आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून म्हणजेच कोणत्या गावातून बघत आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या हिंदू संस्कृतीत मकर संक्रांतीच्या सणाला खूप महत्त्व आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभ योगाला मकर संक्रांत असे म्हणतात. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. मकर संक्रांत हा सण नेहमी 14 जानेवारीलाच येतो. त्यातल्या त्यात 13 किंवा 15 जानेवारीला मकर संक्रांत येणं असं क्वचितच घडतं. मात्र नेहमी हा सण 14 जानेवारीला साजरा केला जातो. 2026 या वर्षी मकर संक्रांत ही 14 जानेवारी बुधवारी आलेली आहे. बुधवार हा 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजून 13 मिनिटांनी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार असून संक्रांतीचा पुण्यकाळ हा 14 जानेवारी दुपारी 3 वाजून 13 मिनिटांपासून ते संध्याकाळी 6 वाजून 18 मिनिटांपर्यंत असणार आहे. तसेच महापुण्यकाळ हा 3 वाजून 13 मिनिटांपासून ते संध्याकाळी 5 वाजून 4 मिनिटांपर्यंत असणार आहे. असा 1 तास 51 मिनिटांचा महापुण्यकाळ असणार आहे. संक्रांती कशावर आली आहे आणि संक्रांतीने कोणकोणत्या वस्तू परिधान केलेल्या आहेत? तर संक्रांतीने ज्या ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. संक्रांतीचे आगमन दुपारी 3 वाजून 13 मिनिटांनंतर होत आहे. यावर्षी sankrantiche vahan वाघ असून उपवाहन घोडा आहे. यावर्षीच्या संक्रांतीने पिवळे वस्त्र धारण केलेले असून तिच्या हातामध्ये गदा हे शस्त्र आहे आणि पदार्थ पायास म्हणजे खीर असून बसलेल्या स्थितीमध्ये आहे आणि पश्चिम दिशेस गमन करत आहे. वाघाच्या वाहनामुळे काही वस्तूंवर आणि परिस्थितीवर परिणाम होण्याची शक्यता असते. ज्योतिषशास्त्रानुसार यामुळे सोने, चांदी, तांदूळ आणि डाळी यांच्या दरात वाढ होण्याची शक्यता असते.
तसेच यामुळे काही राजकीय आणि सामाजिक उलथापालथीचीही चिन्हे देखील दर्शवली जातात. संक्रांतीच्या काळात दान धर्माला खूप जास्त महत्त्व आहे. तर पर्व काळात द्यायचे दान, वस्त्रदान, भांडी, अन्नधान्य, फळे, गाय इत्यादी यथाशक्ती दान द्यावेत. तसेच संक्रांतीच्या काळात झाडे तोडणे, बोलताना कठोर शब्द वापरणे आणि तामसिक पदार्थ खाणे वर्ज्य करावेत. संक्रांतीच्या काळात लोक हे पवित्र नद्यांमध्ये जसे की गंगा, जमुना, गोदावरी या नद्यांमध्ये स्नान करतात आणि तीळ, गूळ, खिचडी, ब्लँकेट आणि उबदार कपड्यांचे दान देखील करतात. तिळगुळ हा महाराष्ट्रातील तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणत तीळ आणि गुळाचे लाडू वाटले जातात, जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. मकर संक्रांती काळात सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो, ज्याला सूर्याचे उत्तरायण सुरू झालं असं म्हणतात. या काळामध्ये दिवस मोठा आणि रात्र लहान होत जाते. तसेच हा काळ दान धर्माला खूप शुभ मानला जातो. मकर संक्रांत ही संक्रांती दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत साजरी केली जाते. तसेच 2026मध्ये संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेले असते आणि जो रंग घातलेला असतो तो रंग वर्ज्य करत असतात. म्हणजेच यावर्षी 2026मध्ये संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे तुम्हाला यावर्षी वाण देताना पिवळ्या रंगाचे वस्त्र म्हणजेच पिवळ्या रंगाची साडीही नेसायची नाही. पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. पिवळ्या रंगाच्या बांगड्या, पिवळे फुलं, पिवळा गजरा हे पिवळे रंग तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत. 2026ची मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. वरील माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.